सोलापूर गोवा विमानसेवा शुभारंभाच्या कार्यक्रमातून माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी काढता पाय घेतला आहे. दोन्ही मोहिते पाटील बंधू अचानक निघून गेल्याने सोलापुरात चर्चेला उधाण आले आहे. भाजपने निमंत्रण पत्रिकेतून आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे नाव वगळले होते. मात्र तरी देखील सोलापूर गोवा विमानसेवा शुभारंभ कार्यक्रमात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे उपस्थित होते. मात्र व्यासपीठावर येऊन बसल्यानंतर मुख्य कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच मोहिते पाटील बंधू मंचवरून निघून गेले आहेत. जयकुमार गोरे यांनी मोहिते पाटील बंधूंचा उल्लेखही टाळला होता. गोवा विमानसेवा लोकार्पण सोहळ्याच्या भाजपच्या कार्यक्रम पत्रिकेतून या अगोदरच आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे नाव वगळण्यात आले होते. मात्र कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच मोहिते पाटील बंधू हे अचानक निघून गेल्याने सोलापुरात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील रणजितसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे दोघांचे नामोल्लेखन टाळले होते. भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे काम केले असा आरोप त्यांच्यावर वारंवार करण्यात आला होता. ते या निवडणुकीदरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांना साथ देताना देखील पाहायला मिळाले होते. माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी यापूर्वीही रणजितसिंह मोहिते पाटलांवर गंभीर आरोप केला होता. मात्र भाजपने आतापर्यंत त्यांच्यावर कारवाई केली नाही. काही दिवसापूर्वीच मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोहिते पाटलांवरच्या कारवाईबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी बावनकुळे हा वरिष्ठ पातळीवरील मुद्दा असल्याचे म्हणाले होते. वरिष्ठ पातळीवरील चर्चा करून कारवाई केले जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले होते. 1948 साली सोलापूर शहरातील होटगी परिसरात विमानतळाची उभारणी करण्यात आली. स्वातंत्र्यानंतर हैदराबाद विलिनीकरणाचे ऑपरेशन निजाम राबवण्यात आले. त्यासाठी संरक्षण दलाने सोलापुरात ही विमानतळ उभारले. ऑपरेशन निजाम फत्ते झाल्यानंतर या विमानतळाचे दुर्लक्ष झाले. 1978 या विमानतळाची उभारणी करण्यात आली. 1996 साली वायुदूत कंपनीच्या माध्यमातून विमानसेवा सुरू झाली. प्रतिसाद अभावी ही विमानसेवा बंद पडली. 2009 साली तत्कालीन केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून दुसऱ्यांदा नागरी विमानसेवा सुरू झाली.
2010 साली किंगफिशर कंपनी डबघाईला आल्याने ही विमानसेवा बंद पडली. 2024 साली पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नूतनीकरण झालेल्या सोलापूर विमानतळाचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन झाले. त्यानंतर आज या विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू होत आहे.